आजचा ढोकळा अतिशय स्तुती करण्यालायक ढोकळा आहे आणि अतिशय नरम आहे, स्पंजी आहे. कोणत्याही डायरेक्शनला तुम्ही जरी त्याला दाबला ना तो पूर्ववत होतो, म्हणजे जशाच तसाच होतो. बघा मी तुम्हाला दाखवत आहे अशा प्रकारे हा ढोकळा झालेला आहे आणि हा रव्याचा सुद्धा नाही आहे, ना कोणत्या डाळीचा नाही, ना कोणत्या तांदळाचा नाही. परंतु सिम पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की हा ढोकळा कशापासून बनवलेला आहे आणि कसा बनवायचा. पूर्ण आतमधूनही सुद्धा असा जाळीदार आणि स्पंजी असा झालेला आहे. नक्की हा व्हिडिओ बघायला तुम्ही उत्सुकता असेल तर मी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
बापरे, हा कोणता केक आहे?
हा तुला केक दिसत आहे? हा केक नाही आहे काही, हा ढोकळा बनवला मी. माझ्या मुलाला सुद्धा आश्चर्य वाटलं की हा ढोकळा आहे की केक आहे बा. तर मग मी काय केलं, आता तुम्हाला आता रेसिपीज करून दाखवत आहे. अतिशय सिंपल आहे. आता आपल्याला बेसन घ्यायचं आहे. ढोकळे आपण हर एक प्रकारचे करतो, परंतु असे स्पंजी आणि जाळीदार ढोकळा आपा होतच नाही आणि मग नंतर आपल्याला चांगलं नाही वाटत की आपला ढोकळा का बरं नाही जाळीदार होत बा. तर मग त्याच्यासाठी काय घ्यायचं, एक वाटी बेसन घ्यायचं. कोणतीही एक वाटीचं मेजरमेंट घ्या, त्यांनी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच साखर टाकायची आहे. एक वाटी बेसन, दोन चम्मच आपल्याला साखर टाकायची आहे. बघा मी तुम्हाला परफेक्ट माप सांगत आहे. थोडंसं चवीनुसार आपल्याला थोडं मीठ टाकायचं आणि कलर येण्यासाठी आपल्याला हळद टाकायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला लिंबू वापरायचा आहे. इथे मी दह्याचा मुळीच वापर करणार नाही आहे. आणि असं मेजरमेंट घ्या आणि तुम्ही ढोकळा करा. आता त्याच्यामध्ये पोह्याचे चम्मच वापरलेले आहे, पो थोडासा मोठा चम्मच आहे, दोन चम्मच. तुमचे लहान असेल तर तुम्ही तीन चम्मच तेल घेऊ शकता. आणि थोडंसं पाणी टाकायचं. पाणी सुरुवातीला जास्त टाकायचं नाही, कारण खूपच पातळ झालं तर मग आपला ढोकळा जमणार नाही. कमी झालं तर आपल्याला पाणी टाकता येईल. नंतर मिक्सरवर फिरून घ्यायचं. आता बघा किती घट्ट झालेलं आहे. आपल्याला परत पाणी टाकावं लागेल, म्हणून मी त्यामध्ये परत पाणी टाकलेलं आहे. पाऊण वाटीच्या जवळजवळ पाणी टाकलं असेल अंदाजे. आणि मिक्सरवरच आपल्याला परत असं फिरून घ्यायचं आहे आणि नंतर एका बाउलमध्ये काढायचं. बघा इतकं पातळ आपला हा बॅटर झालेला आहे. आता काय करायचं, आता आपल्याला मी आता हा ढोकळा तुम्हाला ग्लासमधून करून दाखवणार आहे, म्हणून ग्लासला आपल्याला पूर्ण काठापर्यंत तेल लावून घ्यायचं आहे. आता ते इथे तीन ग्लासचा वापर करणार आहे, तिन्ही ग्लासला तेल लावलेलं आहे. इनो वापरायचा, पूर्ण एक पुडी इनोची वापरलेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला, आणि नंतर हलक्या हाताने फिरून घ्यायचं. असं फिरायचं की जोपर्यंत हा घट्ट होत नाही. बघा याचा कलर चेंज होतो आणि इतकं घट्ट होतं, पण फास्टमध्ये करायचं.
आता तुम्हाला वाटेल का हे क्रीमच तयार झालेलं आहे, बस इथपर्यंत आपल्याला पूर्ण फिरून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये पाणी लावून ठेवायचं, म्हणजे गरम करून ठेवायचं एका साईडला. ही क्रिया मग नंतर आपल्याला जस्ट करायची आहे. आता अशा पद्धतीने मी तिन्ही ग्लासमध्ये भरून घेणार आहे. थोडंसं आपल्याला ग्लास खालीच ठेवायचा वरून. आता तिन्ही ग्लास भरून झाल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, उकळीसुद्धा आलेली आहे आणि त्यावर स्टँड ठेवायचं, नंतर प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हे तिन्ही ग्लास असे ठेवून द्यायचे आहे. नंतर झाकण ठेवायचं आणि झाकण लावल्यानंतर कमीत कमी आपल्याला दहा ते बारा मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. मधात तुम्ही चेक करू शकता. चेक केल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की बा आपला ढोकळा झाला की नाही झाला. तर मी आता चाकूच्या साहाय्याने बघत आहे, तर दोन्ही ढोकळ्याला मी चेक करून बघितलेलं आहे, त्याला काहीच लागलं नाही. आणि तिन्ही ग्लास आपल्याला खाली काढून घ्यायचे आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याशिवाय आपल्याला ढोकळा काढायचा नाही, नाहीतर काय होईल, तुमचा ढोकळा निघणारच नाही आणि तो ग्लासला चिपकेल किंवा तुटेल खालून. थंड झाल्यावर मग पूर्ण साईडनी करून घ्यायचं चाकूनी आणि नंतर मग बघा हलक्या हाताने आपल्याला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा तुम्हाला तसाच काढून दाखवत आहे. आपले पूर्ण ढोकळे अतिशय सुंदर आणि छान निघालेले आहे, स्पंज झालेला आहे आणि जाळी इतकी झालेली आहे, जेव्हा मी तुम्हाला कापून दाखवेल ना तर तुम्हाला कळेल की बा याला एकदम अशी मोठी मोठी जाळी झालेली आहे. अगदी मार्केटपेक्षाही भारी आणि टेस्टसुद्धा तशीच झालेली आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, जे मी तुम्हाला सांगितले अशा पद्धतीने तोच माप घ्या आणि त्याच मापाने तुम्ही तेलाचं, मिठाचं किंवा साखरेचं प्रमाण हे बरोबर परफेक्ट जर घेतलं ना तर तुमचासुद्धा ढोकळा अतिशय जाळीदार होईल, स्पंजी होईल. बघा आता मी तुम्हाला दाबून दाखवत आहे, कोणत्याही डायरेक्शनला जरी आपण दाबला ना तरी तो पूर्ववत होतो. आणि नंतर त्याला फोडणी घालायची, फोडणी घातल्याशिवाय ढोकळा काही चांगला लागत नाही. आता हा ढोकळा तुम्ही नाश्त्याला करू शकता, ब्रेकफास्टलासुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा. तुम्ही हा ढोकळा इतरांना शेअर करू शकता, मित्रमंडळीला, आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.